या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. 77 वर्षांपासून नावाजलेलं नाव, लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन 0217 272 3854.
निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला सोलापुरात मोठा धक्का बसला असून शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी पक्षाचा राजीनामा देत थेट अजित पवार गटामध्ये प्रवेश केला आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला सोलापुरात मोठा धक्का बसला आहे. पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी पक्षाला राजीनामा देत थेट अजित पवार गटात प्रवेश केला आहे. मुंबईत झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या बैठकीत उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत सुधीर खरटमल यांनी पक्षप्रवेश केला. त्यांनी शरद पवार गटाला राजीनामा सादर करत थेट या बैठकीत हजेरी लावली आणि पक्षप्रवेशाची घोषणा केली. या प्रवेशावेळी शहराध्यक्ष संतोष पवार, आनंद चंदनशिवे, किसन जाधव, आनंद मुस्तारे यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. सुधीर खरटमल हे गेल्या काही वर्षांपासून सोलापूर शहरात शरद पवार गटाचे सक्रिय नेतृत्व करत होते. सुधीर खरटमल यांच्या निर्णयामुळे शरद पवार गटाला सोलापुरात मोठा संघटनात्मक फटका बसला असून आगामी महापालिका आणि स्थानिक निवडणुकांवर याचा थेट परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.